चैताली, जरा हीटर लाव का ग? मला तर यार खूप थंडी वाजते. तू तर अंगावर घेऊन बसलीस. हा, काय करू?
हो, ते ठीक आहे, पण मायलेज कमी होईल ना, फ्युएल खाईल ना हीटर तुझं.
कसं काय हीटर? एसी लावले नाही?
हीटर लावले नाही, पण तसंच असणार ना, एसी सारखंच.
अहो मॅडम, हीटर लावण्याने कसल्याही प्रकारचं फ्युएल कन्झम्पशन होत नाही. त्याचं रिझन काय आहे, जेव्हा तुम्ही एसी यूज करता that time compressor चालू असतो आणि आपल्या आता जेव्हा तुम्ही हीटर यूज करता, बेसिकली that time तुमचं जे इंजिनचं हीट असतं, इंजिन गरम असतं ना, त्याचं जे हीट असतं ना, ती एअर, ओके, ती एअर तुमच्या एसी व्हेंट्समधून आतमध्ये फेकली जाते आणि तुम्हाला असं वाटतं की गाडी गरम झालेली आहे. त्याच्यामुळे गाडीच्या मायलेजवर कुठल्याही प्रकारचा इम्पॅक्ट होत नाही. समजलं मॅडम तुम्हाला?
मला तर असं कधी कोणी सांगितलंच नाही.
अहो, असंच आम्ही सांगत जाणार. तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टा पेजला फॉलो करा. असल्या खूप खूप व्हिडिओज तुम्हाला घेऊन येत असतो. पटलं तर
लाईक करा.